अवकाळी व सततच्या मुसळधार पावसामुळे अमळनेर विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून बळीराजाच्या हातातोंडाशी घास हिरावला गेला आहे या पार्श्वभूमीवर माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कृषीमंत्री तसेच मदत व पुनर्वसन मंत्री यांना मदतीसाठी निवेदन दिले तसेच उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार व कृषीमंत्री दत्ता मामा भरणे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची विनंती केली आमदार पाटील यांनी दिलेल्या पत्रात नमूद केले आहे की खरीप हंगामाच्या सुरुवातीला पावसाने मारलेली दडी नंतर झालेली अतिवृष्टी आणि अखंड पाऊस यामुळे बळीराजाचा हंगाम पूर्णत हातातून निसटला आहे सध्या झालेल्या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेली पीकही नष्ट झाली आहेत 21, हेक्टर अमळनेर मतदारसंघातील एकूण एक्क्याऐंशी हजार दोनशे बारा हेक्टर लागवडीखालील क्षेत्रापैकी शेचाळीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस हेक्टरवरील कपाशी एकोणतीस हजार चारशे बारा हेक्टरवरील मका तीन हजार पाचशे चौवेचाळीस हेक्टरवरील ज्वारी सातशे चौऱ्याहत्तर हेक्टरवरील बाजरी आणि दोनशे हेक्टरवरील सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे शासनाच्या निकषानुसार फक्त उभ्या पिकांचाच पंचनामा केला जातो मात्र अवकाळी पावसामुळे कापणी झालेली ही शेतात पाण्याखाली गेली आहेत त्यामुळे कापणी झालेला मका ज्वारी बाजरी व सोयाबीन पिकांचेही पंचनाम्यांचे आदेश देऊन शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळावी अशी मागणी आमदार अनिल पाटील यांनी राज्य सरकारकडे केली आहे